नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. भाजपचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सर्वात मोठा धक्का. विखे पाटलांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचा खणखणीत इशारा. तर भाजप मंत्र्याला मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन भरकटत चालले आहे. जरांगे पाटील हे एकटे म्हणजे मराठा समाज नव्हे असे वक्तव्य केले होते. त्यानंतर त्यांच्या विरोधात स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आक्रमक पवित्रा घेतला असून मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या मुलाला निवडून आणता आले नाही. त्यांनी असली बेताल वक्तव्य करू नयेत, अन्यथा विखे पाटलांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माधवराव देवसरकर यांनी दिला आहे. महायुती सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिले होते. मात्र मराठा आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणाबाबत सरकारी स्तरावर चर्चा सुरू आहे. त्यामुळे काहीतरी मार्ग निघेल. लक्ष्मण हाके यांनी उपोषण सोडले. मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नव्हे, मनोज जरांगे यांचे आंदोलन आता भरकटत चालले आहे. आम्ही सुद्धा मराठा समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत. समाजासाठी काम करणारे लोक भरपूर आहेत असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. त्यावर लोकसभा निवडणुकीत स्वतःच्या मुलाला निवडून आणता आले नाही, त्यांनी असली बेताल वक्तव्य करू नयेत, अन्यथा विखे पाटलांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माधवराव देवसरकर यांनी दिला आहे. दरम्यान विखे पाटील यांच्या वक्तव्यावर मराठ्यांच्या लोकांनी मराठ्यावर आरोप करणे बंद केले पाहिजे. तुमच्यामुळे एक दिवस जात मरेल, त्यामुळे तुम्ही लवकर शहाणे व्हा असा सल्ला त्यांनी मंत्री विखे पाटील यांना दिला आहे. शिवाय मी जातीवादी नसून राज्यात जे काही होतंय ते भुजबळ घडवून आणतायत असा घणाघात देखील मनोज जरांगे यांनी केला आहे. त्यामुळे आता यापुढील काळात विखे पाटील यांना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागणार आहे. तर लक्ष्मण हाकेच्या आंदोलनानंतर जालना जिल्ह्यातील रायगव्हाण गावात राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. ओबीसी नेता सोडता अन्य नेत्यांना गावात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. ओबीसी समाजाने रायगव्हाण गावात या आशयाचा फलक लावला आहे. जालना जिल्ह्याच्या परतूर तालुक्यातील रायगव्हाण गावात राजकीय नेत्यांना गावबंदीचा फलक लावण्यात आला आहे. तर ओबीसी नेता सोडता अन्य कोणत्याही नेत्यांनी गावात प्रवेश करू नये, तसे झाल्यास मोठा अवमान करण्यात येईल असा इशारासुद्धा देण्यात आला आहे.
विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या भूमिकेच्या विरोधात भूमिका घेऊन वक्तव्य केल्यामुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून येणाऱ्या काळामध्ये राधाकृष्ण विखे पाटील राज्याचे महसूल मंत्री यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागेल व आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा या वक्तव्याचा विखे पाटलांना मोठा फटका बसणार असल्याचं चिन्ह राजकीय वर्तुळात बोललं जातं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानं जरांगे पाटील यांच्या विरोधात वक्तव्य करणं योग्य आहे का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.